जेवढे पण पेशंट असतात paralysis, त्याच्या प्रकृतीनुसार त्याला आपण ठरवत असतो आहार कोणता द्यायला पाहिजे काय नाही. पण सामान्यतः फायबर डाएट जास्त दिलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही जेवढे पण सलाड असतील किंवा जेवढे पण फळं असतील ते दिले पाहिजे. मोस्टली आयुर्वेदामध्ये असं सांगितलं आहे की हा आजार जसा मेंदूचा तसा आतड्यांचाच देखील आहे. म्हणजे अशा रुग्णामध्ये कमीत कमी जर आहार किती पचतो तेवढाच दिला गेला पाहिजे किंवा त्याच्या आतड्यांची शक्ती किती आहे, ताकद किती, तेवढाच दिला गेला पाहिजे. मग जेवढे पण फायबर डाएट असतात ते पचण्यासाठी हलके असतात आणि त्याच्याने शरीराला ताकद पण भेटते आणि ते पचतात पण, आणि त्याच्यामुळे मग रुग्णाला ताकद पण भेटते. आता खूपदा काय होतं की paralysis झाला आहे रुग्णाला, तर काही नातेवाईकांचं असं देखील म्हणणं असतं की आपण त्यांना काजू बदाम देऊ, हे करू, चिकन सूप देऊ, मटन सूप देऊ, पण त्यांच्या आतड्याला ते किती पचतंय किंवा त्यांची क्षमता किती आहे ते त्याच्यानुसार द्यायला पाहिजे. फक्त जर तुम्ही देत राहिले आणि ते पचत नसेल तर ते पूर्ण एक प्रकारे वेस्ट प्रोडक्ट म्हणून बाहेर पडतं. मग त्याच्यामुळे काही एक फायदा होत नाही रुग्णाला, उलट ते फायद्यापेक्षा तोटे जास्त होतात.